हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Recipe House मध्ये. तर आज आपण बनवणार आहे आंबट तिखट आणि गोड असं चटकदार कैरीचं लोणचं. खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सुरू करूया रेसिपीला. ते इथे मी घेतलाय 2 चमचे गूळ, एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मोहरी. मी इथं एका कैरीचं लोणचं बनवून दाखवते. ही कैरी खूप आंबट पण नाही आहे, अशी मध्यम आहे. आता मी ही कैरी बारीक बारीक पीसमध्ये कट करून घेते. तुम्हाला हवे तसे पीस तुम्ही कट करून घ्यायचे. या आकाराचे मी आता सर्व कैरी कट करून घेते. पूर्ण कैरी आता कट करून झाली आहे. आता पुढची तयारी करूया. तवा गॅसवरती ठेवलाय. तुम्ही हे कढईमध्ये पण बनवू शकता. इथे मी तवा घेतलाय, त्यामध्ये एक पळी तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकायचे मोहरी. मोहरी तडतडली, आता त्यामध्ये टाकते हळद. हळद टाकल्याबरोबर लगेच आपल्याला कैरीच्या फोडी टाकायच्यात, नाहीतर आपली हळद जळल. मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आपल्याला कैरी जी आहे ती जास्त परतवायची नाही आहे, हलकीशी परतायची आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. आता घालते चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते. आता मिठामुळं आपल्या कैरीला पाणी सुटल. मिठाचं थोडं पाणी सुटलं की त्यामध्ये टाकायची लाल मिर्च पावडर. मिक्स करून घेते. इथं आपल्याला पूर्ण रेसिपी होऊपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. त्यानंतर लगेचच टाकते गूळ. गुळाऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता, पण गुळाने आपल्या लोणच्याला कलर छान येतो, तसा साखरेने कलर येत नाही आणि टेस्ट पण गुळाची छान लागते. त्यामुळं मी इथं गूळ घातलाय. तुम्ही हवं तर साखर पण घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे गुळाचं पण पाणी सुटेल आणि गूळ पघळला की त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि आता मी गॅस बंद केला आहे. आता गॅस बंद केल्याबरोबर लगेचच हे लोणचं आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जर आपण ते तसंच तव्यावर ठेवलं तर ते असं मऊ पडेल. बघा किती छान कलर आलाय आपल्या लोणच्याला.
इथे आपलं आंबट, गोड आणि तिखट असं चटकदार लोणचं तयार झालेलं आहे. काहीच वेळ लागत नाही हे बनवायला आणि खूप कमी साहित्यामध्ये आपण हे बनवलं आहे. हे लोणचं जे आहे ते फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस आरामात टिकतं आणि लोणचं थंड झाल्यावर फ्रीजमध्येच ठेवायचे. लोणचं जेवढं थंड होईल आणि जेवढे जास्त दिवस मुरल तेवढं हे लोणचं टेस्टला छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.